नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, वीस जानेवारी नंतर दोन हजार पंचवीसचा जो खरीप पीक विमा आहे तो भेटणार आहे आणि याबद्दल मी तुम्हाला प्रूफसहित माहिती देणार आहे. त्यामुळे नेमका कधी पीक विमा वीस तारखेला कसा भेटू शकतो, किती भेटू शकतो आणि सध्या काय आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ती बातमी पण दाखवणार आहे आणि सगळे प्रूफ पण देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, राज्य सरकारने चार ट्रिगर काढून टाकलेले होते आणि एक रुपयात जी पीक विमा योजना होती ती पण बंद केलेली होती. आणि यावर्षी एवढी अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे भेटले, रब्बी हंगामाचे पैसे जे भेटले ते पण अर्धवट पैसे भेटले. आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने साडेआठ हजार प्रति हेक्टरी पैसे जाहीर केले होते, पण शेतकऱ्यांना ॲक्च्युअलमध्ये कमी भेटले कारण की तलाठ्यानं नुकसान कमी दाखवलं. त्यानंतर रब्बी अनुदानाचे देखील दहा हजार रुपये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले, ते पण कमी भेटले. तर आता शेतकऱ्यांना कुठेतरी अपेक्षा आहे मित्रांनो पीक विम्याची. आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने चार ट्रिगर काढून टाकलेले आहेत आणि आता फक्त एक ट्रिगर राहिलेला आहे, तो म्हणजे उंबरठा उत्पादन. यामध्ये मित्रांनो आपल्याला माहिती आहे की मागचे जे सात वर्ष असतात त्या सात वर्षामधील पाच चांगले वर्ष आणि त्या पाच चांगल्या वर्षापैकी यावर्षी जी पिका उत्पादनात जी घट झालेली आहे किंवा जी कमी झालेली आहे उत्पादन, त्याची आकडेवारी जी असते याला आपण उंबरठा उत्पादन म्हणतो. तेच जे लास्टचं जे ट्रिगर आहे केंद्राचं ते आपल्या पीक विम्यात आहे. तर मित्रांनो जवळजवळ यामध्ये शेतकऱ्यांनी चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा भरलेला होता आणि या चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरल्यानंतर आता कुठेतरी शेतकऱ्यांना पीक विम्याची खूप जास्त आवश्यकता आहे आणि तशी शेतकरी वाट बघतायत. तर मित्रांनो जवळजवळ यामध्ये चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी पाचशे सव्वीस कोटी एवढा स्वतःचा प्रीमियम भरलेला आहे, म्हणजे स्वतः पाचशे सव्वीस कोटी शेतकऱ्यांनी भरलेले इथं. आणि जवळजवळ मित्रांनो केंद्र आणि राज्य सरकार यांनी अठराशे साठ कोटी एवढा पैसे भरलेले इथं. आणि मित्रांनो आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे अपडेट आहेत मित्रांनो, तर पन्नास हजार ठिकाणी जे पीक कापणीचे जे अहवाल असतात मित्रांनो ते पन्नास हजार ठिकाणी राज्यात झालेले इथं. आणि आता हे सगळ्या अहवालांचा जो डेटा असतो मित्रांनो, तो पीक कापणीचा अहवालाचा डेटा हा राज्य सरकारकडून केंद्र सरकारपर्यंत म्हणजे या हा जो डेटा आहे हा केंद्र सरकारपर्यंत पोहोचलेला आहे. यामध्ये मित्रांनो जवळजवळ चौऱ्याण्णव लाख शेतकरी पात्र आहेत आणि वीस तारखेच्या नंतर हा पीक विमा मित्रांनो मिळण्यास शक्यता आहे आणि आपण तसं अपडेट पण मित्रांनो या आधी पण घेतलेलं होतं. सो नेमका आता मित्रांनो ही जी बातमी तुम्हाला मी सांगतोय ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती आहे आणि बऱ्याचशा न्यूजपेपरमध्ये देखील ही जी माहिती ती आलेली, मी त्याची तुम्हाला प्रूफ पण दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला पीक विमा नेमका कधी भेटणार, तर मित्रांनो वीस तारखेच्या नंतर म्हणजे वीस जानेवारीच्या नंतर याची सगळी माहिती पूर्ण येणार आहे. यामध्ये कोणते मंडळ पात्र येतं आपल्याला माहिती आहे, राज्य सरकारने दोनशे त्रेपन्न पूर्णतः बाधित आणि जवळजवळ मित्रांनो त्रेपन्न बावन्न त्रेपन्न अंशतः बाधित एवढे तालुके दाखवलेले होते. यामधील जे अंशतः बाधित जे महसूल मंडळ आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा भेटू शकतो, पण कमी भेटू शकतो किंवा भेटू पण शकत नाही, कारण की यामध्ये जे पात्र मंडळ आहेत त्यांनाच पीक विमा भेटणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय मित्रांनो की पीक विमा नेमका सतरा हजार प्रति हेक्टरीच भेटणार का? तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी आपल्याला माहिती आहे पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा हा देणार आहेत आणि सतरा हजार पाचशे प्रति हेक्टरी आम्ही पीक विमा देणार आहेत. तर शेतकऱ्यांनी कुठेतरी असं मनात धरून ठेवलेलं आहे की बाबा इतका पीक विमा भेटणार आहे. पण मित्रांनो, हा जो पीक विमा आहे हा पीक विमा आपल्याला सरसकट भेटणार नाही आहे. जे शेतकरी किंवा ज्या शेतकऱ्यांना, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं आणि रब्बीचे दोन्ही अनुदान आलेले येतं त्या शेतकऱ्यांना पीक विमा हा शंभर टक्के भेटणार आहे, त्यांना निश्चिंत राहावं. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान आलेलं नाही आहे, म्हणजे असं समजू नका की पर्सनली तुम्हाला जर आलं नसेल किंवा तुमच्या गावात दुसऱ्याला आलं असेल तर तुम्हाला भेटणार आहे, कारण यावर्षी मित्रांनो पीक विमा हा सरसकट भेटणार आहे. फक्त सतरा हजार रुपये असा आकडा धरू नका, कदाचित तुम्हाला जास्तही भेटू शकतो, कारण की यामध्ये जी रक्कम असते म्हणजे भरपाई रक्कम असते त्या अकॉर्डिंगली हा पीक विमा आपल्याला भेटणार आहे. सो मित्रांनो, हे दोन तीन अपडेट खूप महत्त्वाचे होते. एक पहिला अपडेट म्हणजे वीस तारखेच्या नंतर पीक विमा भेटणार आहे मित्रांनो, म्हणजे याची सुरुवात होणार आहे आणि जवळजवळ सतरा हजार पीक विमा जो मुख्यमंत्र्यांनी सांगितला आहे यापेक्षा जास्तही भेटू शकतो जे पात्र मंडळ आहेत त्यांना, आणि कमी पण भेटू शकतो. सो हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट होते मित्रांनो. आणि जवळजवळ चौऱ्याण्णव लाख शेतकरी यामध्ये पात्र येतं. पाचशे सव्वीस कोटी शेतकऱ्यांनी भरलेले आहेत आणि अठराशे साठ कोटी हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी भरलेले आहेत. आणि जवळजवळ मित्रांनो पन्नास हजार ठिकाणी याची पीक कापणीचे अहवाल झालेले आहेत. सो सोयाबीन झालं, कापूस झालं, फक्त तुरीला वेळ लागू शकतो. हे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला होता. आपला हेतू असतो मित्रांनो की शेतकऱ्यांपर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी. सो मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलचं बेल आयकॉन जे असतं ते बेल आयकॉन तुम्ही दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढचे अपडेट भेटतील आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.